फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये भालचंद्र महाराज, ग्रामदैवत श्रीदेव स्वयंभू आणि रवळनाथाच्या कृपेने आणि मतदारांच्या आशीर्वादाने प्रभाग 17मध्ये माझा विजय होणारच आहे. पालकमंत्री नितेश राणे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत यांच्या साथीने विजयाचे ध्येय मी गाठणार आहे. माझ्यासह नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांचाही प्रचंड मताधिक्याने विजय निश्चित असल्याचे प्रभाग 17चे भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार अबिद नाईक म्हणाले. प्रभाग 17मध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत यांनी अबिद नाईक यांच्या प्रचारात सहभाग घेतला. तसेच प्रचारात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्तेही सहभागी झाले होते. वॉर्ड नंबर 17मध्ये बघितलं आपण तर मोठा प्रतिसाद तुम्हाला मतदारांचाही मिळतोय आणि कार्यकर्त्यांचा आहे. महिला वर्ग विशेषतः बघितलं आपण तर वॉर्डामध्ये तुमच्या प्रचारामध्ये सहभागी झाले आहे. येथील स्थानिक युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने दिसत आहेत, काय सांगाल?
आज या स्वयंभू रवळनाथ व भालचंद्रबाबांच्या आशीर्वादाने ही त्यांची किमया आहे. आणि आज खरं सांगतो की मला ज्या पद्धतीने नितेश साहेबांनी हे या तिकिटावर उभं राहायला सांगितलं, त्या पद्धतीने या वार्डमध्ये हा नवखा वार्ड आहे. इथे संदेश सावंत, संजना सावंत यांनी काम केलेलं आहे. इथले माजी नगरसेवक रवींद्र गायकवाड आहेत, त्यांनीसुद्धा इथे चांगलं भरघोस काम केलेलं आहे. त्याचाच प्रत्यय म्हणजे त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती आज ही तुम्हाला पाहायला मिळते. त्याचबरोबर नगराध्यक्ष समीर नलावडे असताना त्यांनी केलेली ह्या भागातली विकास कामं असतील, त्याचंसुद्धा आज लोकांना भारावून गेलेले आहेत. आणि येणाऱ्या काळात लोकांना समजून चुकलेलं आहे कोण विकास करू शकतो आणि कोण नाही करू शकतो. त्यामुळे हे इथले स्थानिक लोक आमच्या पाठीशी आज उत्स्फूर्तपणे आमच्या प्रचारात सहभागी झालेले दिसत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.